नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण अर्धी वाटी बेसन पिठापासून चवीला जबरदस्त अशी लागणारी भाजी बनवणार आहोत. या भाजीपुढे मटणाची भाजी ही फिकी पडेल अशी ही भाजी तयार होणार आहे. चला मग सुरुवात करूया. ही भाजी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. याला चव येण्यासाठी थोडासा गरम मसालाही आपण यामध्ये ॲड करूयात. आता हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आहे. अगदीच आपल्याला याचा घट्टसर गोळा करायचा नाहीये. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी बेसन पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई तापाई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे तेलामध्ये छान असं भाजून झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे वापरलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला छान असा गोल्डन रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. ही पेस्ट ही आपल्याला कांद्यासोबत छान अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालून घेऊयात. इथे मी 2 टोमॅटो मिक्सरमधून फिरवून त्याची अशा पद्धतीने प्युरी करून घेतलेली आहे. ही प्युरी ही आपल्याला या कांद्यासोबत छान अशी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. अगदी थोड्या वेळातच टोमॅटोची प्युरी छान अशी भाजली जाते. आता याला तेल छान असं सुटलेलं आहे. आपण यामध्ये मसाले घालून घेऊयात. अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आपण मीठ मगाशी बेसन पिठामध्येही घातलं होतं, आपल्याला यामध्येही थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाला छान असा भाजून झाला की यामध्ये आपण कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं प्रमाण हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता यामध्ये आपण थोडीशी हातावरती बारीक करून कस्तुरी मेथी घालून घेऊयात. कस्तुरी मेथी घातल्यामुळे याची चव खूपच छान लागणार आहे. आता या पाण्याला आपण छान अशी उकळी काढून घेऊयात. तुम्ही बघा, याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण जे मगाशी बेसन पीठ भिजवून ठेवलं होतं ते आता आपण हात ओला करायचा आणि जसे सांडगे करतो त्या पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ या रशामध्ये सोडून द्यायचं आहे. इथे मी मध्यम आकाराचे सांडगे या रशामध्ये सोडत आहे. तुम्हाला जेवढा आकार हवा आहे तेवढा तुम्ही सांडगा यामध्ये सोडू शकता. सांडगे यामध्ये सोडताना शक्यतो लहानच सोडा. शिजल्यानंतर हे सांडगे फुलून येतात, म्हणजे याचा आकार मोठा होतो.
शक्यतो तुम्ही छोट्या आकाराचे सांडगे सोडले तर ते शिजल्यानंतर फुलून येतात, त्यामुळे छोट्या आकाराचे सांडगे यामध्ये सोडून घ्या. इथे मी मध्यम आकाराचा सांडगा सोडलेला आहे, तो आपला नंतर छान असा फुलून येणार आहे. गॅस मी सुरुवातीला मोठाच ठेवला होता. आपण लगेच उलटण्याने ही भाजी हलवायची नाही, नाहीतर हे बेसन पिठाचे गोळे रश्श्यामध्ये फुटले जातील. आता हे गोळे आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहेत. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये हे गोळे छान असे रश्श्यांमध्ये शिजले जातात. आपण बघूयात शिजला आहे का नाही तो. एका चमच्याच्या साहाय्याने हा गोळा मी पळीमध्ये काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने चेक करत आहे की शिजला आहे की नाही. आपला रस्सा आणि यामध्ये बेसन पिठाचे आपण जे गोळे सोडलेले होते ते छान असे शिजले गेलेले आहेत. आता आपण याचा मसाला छान असा एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. गॅस बंद केल्यानंतर याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता ही भाजी आपण खाण्यासाठी घेऊ शकता. तुम्ही बघा अशा पद्धतीने ही बेसन पिठाच्या गोळ्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भात, भाकरी, बाजरीची भाकरी याच्यासोबत खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. अशा पद्धतीची ही भाजी आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. त्यानं काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. पुन्हा भेटू अशाच झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.